Hi guys, good morning and welcome or welcome back to Chavan Sisters. तर आज आहे सेवन्थ बॅच सोनल मेकओवरचा welcome day, तर तो आज असणार आहे आणि होल डे काय होणार आहे ते तुम्हाला दिसेलच. पण आता माझी मॉर्निंग झाली आहे आणि मम्मी गेली आहे बाजारात. सो काय खाऊ काय खाऊ म्हणून मी करते इथे मकेन फ्राईज. सो सोनल पण आता येईल फ्रेश वगैरे होऊन, मग आम्ही नाश्ता करू. फ्राईज नाश्ता करतो, लिटरली फ्राईज आणि ते पोटॅटो बॉल बाईट्स आहेत. चपाती पण आहे, तरी आपण आम्हाला फ्राईज खायचे म्हणजे काय बोलणार. आणि गाईज इग्नोर मी, कारण की मी अंघोळ केली पण आता काम चालू असतं, सो रेडी वगैरे नाही व्हायला होत. डिरेक्टली जाता जाता मी रेडी होईन, कारण की केक वगैरे आणायचे स्टुडंटसाठी. तर चला, जिथे माझा फ्राईजवाला नाश्ता झालेला आहे, मी आता हा खाते. मग
खूप जास्त गोड आहे ना.
हम्म.
आता आम्ही खातोय ड्रॅगन फ्रूट आणि ते हम्म, आणि ते अंजीर, आर फेवरेट.
मी फ्रेंच फ्राईज खाल्लेले. ब्रेकफास्ट चाललाय दीड वाजता.
<laughs> पण ते ब्रेकफास्ट थोडी फ्रूट तर कधी पण खाऊ शकतो. त्यानंतर जेवायचं आहे. आणि आज आहे welcome day.
सांगितलं आता रेडी होतो मी, साडी वेअर करते.
ही वाली साडी आहे हार्ट
शॉपिंग हॉल साडी या इंस्टाग्राम I डीवर रिसीव्ह झाली आहे, खूप सुंदर आहे, स्पेशल जी मी welcome day, कारण की व्हॅलेंटाईन तर आहे नाही माझा, मग welcome डेलाच उद्घाटन करते.
व्हॅलेंटाईन स्पेशल साडी. गाईज, इथे दीदी रेडी झालेली आहे. प्रिटी वाटते साडी.
कशी वाटते साडी?
व्हॅलेंटाईन स्पेशल छान वाटते.
खरंच खूप छान आहे. लवकर लवकर बुक करा गाईस, मला तर खूप जास्त आवडली साडी. आणि आता चला, आता आम्ही जातो क्लासमध्ये. केक घेतलेला आहे आणि आता चालू. आणि इथे बघू शकता सेंड ऑफ आहे वाटतं स्कूलचा त्यांच्या. आणि मी पण साडी वेअर केली आहे, लिटरली मी त्यांच्यातलीच वाटते. कोणी बोलणारच नाही ना सोनल? स्कूलचा सेंड ऑफ आहे आणि लिटरली लोक मला बघतात, असं वाटतं मी पण त्यांच्याच सेंड ऑफ मधलीच आहे. आता चला आम्ही चाललो, मस्त सेलिब्रेशन करू. गाईज, ह्या आहेत आमच्या स्टुडंट सेव्हन बॅचचे.
स्टुडंट
हाय बोला सगळ्यांनी. तर खूप छान आहेत.
मी पण आहे.
ऑलरेडी आमचे साडी ड्रॅपिंगचं सेशन झालेलं आहे, त्याच्यामध्ये आमची छान ओळख झाली आणि सगळ्या खूप जास्त छान आहेत,
आणि आज सर्व खूप सुंदर दिसत आहे.
सुंदर दिसत आहेत, खरंच खूप छान दिसत आहेत. आणि अजून तर येणारच आहे सेल्फ मेकअप वगैरे, तेव्हा आम्ही रेडी वगैरे होणारच आहोत इकडे साडी वगैरे वेअर करून, तेव्हा तर दिसेलच. पण आता चला आपण केक कट करूया आणि गोड सुरुवात करूया.
केक कट करूया. welcome day झाला.
इथे आहे समोसाची पार्टी.
येस, लपून लपून खातोय.
लपून लपून खात आहेत. चला मी पण आता खाते.
इथे मम्मीने पावभाजी केलेली आहे आणि मस्त मी आता पावभाजी खाते. तुम्हाला आजूबाजू मी नाही दाखवू शकत कारण की इथे बेडरूममध्ये इंटेरियर झालेलं आहे ऑलमोस्ट. इतना दिखा सकती हूँ की मिरर आहे समोर <laughs> बेडच्या. तर मी आता पावभाजी मस्त खाऊन घेते, मग मी जाईन क्लासमध्ये, मग सोनल येईल. तर चला खाऊया पावभाजी. आणि मी कशी दिसते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि गाईज आता आम्ही आलो इथे लाईट्स घ्यायला आणि इथे खूप जास्त व्हरायटी. वाव, हे बघ मम्मा पाटे, <laughs> याच्यात पण लाईट लागेल ना? असं घेऊया हॉर्स. खूप भारी आहे तिकडे. आम्ही कन्फ्यूज होत काय घ्यायचं. हे पण मस्त वाटतं. हा अँटिक पीसचा प्राइस आहे, दिसतंय. एवढे महाग महाग असतात ना, बारा हजार पाचशे, पण सही वाटतं. काय आलं? आणि इथे गाईज पप्पा पण आलेले आहेत आणि इथे डिस्कशन चाललंय लॅम्पबद्दल. आणि मला हा पीस आवडलाय बेडरूमसाठी, खूप भारी वाटेल ना गाईज बेडच्या वर. मी हा चूज केला. Let's see आता कसं होतं. आणि मी इथे आलेली आहे.
अरे हे बघ इथे राज,
दीदी लिपस्टिक लावते तुला. घाबरलो आता आम्ही गाईज. आता आम्ही निघतोय आणि चाललोय गणपतीच्या पाया पडायला.
हे बघ इथे.
गेला बघा. तर इथे आम्ही आलेलो आहोत संदेश दादा
घरी पाया पडायला.
घरी गणपतीच्या पाया पडायला. नायक आमच्यासाठी एवढा वेळ थांबलेला
काय घडलंय? ए एन टी काय म्हणजे?
And still I rise,
म्हणजे काय त्याचा मिनिंग काय?
आणि इथे आम्ही आलेलो आहोत. इथे बोलवलेलं.
and still I rise म्हणजे
म्हणजे
हे पहा, हिला
तरी पण काही झालं,
इंग्लिश मध्ये बोल.
एवढ्या दिवसानंतर हिला विचारतोय.
काही झालं तरी पण मी उंच. इंग्लिश मध्ये लिहिलंय मग बोलले तरी काही झालं
उंच आहेस मी, काही झालं तरी मी उंच आहे.
हा,
तरी मी
उंच.
आणि इथे रवीना पण आहे.
म्हणजे उंच. तुम्ही बोल.
तर चला पाया पडूया. ते छान बाप्पा किती सुंदर आहे.
मित्र दोन्ही एकदम चालू नाही करणार आहे. आधी माईक इकडे दे, तेच माईक आम्ही नंतर दोन्ही ॲट अ टाइम चालू नाही होणार आहे. माझं
इंस्टाग्राम, त्याचबरोबर मॅग यांचं मंडळा मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
तुझ्याकडेच बघते. ए बॅग दे.
मित्रमंडळातर्फे हार्दिक स्वागत. मी सिद्धेश पाटील यांना विनंती करतो, त्यांनी शाल, श्रीफळ आणि मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा. आपल्याला विवेक पाटील यांनी वीस रुपये देऊन त्याची मदत केली होती. श्री सिद्धेश पाटील यांना विनंती करतो, शाल आणि श्रीफळ देऊन याचं स्वागत करावं.
इथे भेटलात फॅन्स, आम्ही इथे आलोय.
धन्यवाद.
ऐसा
थोड्याच वेळात डबलबारीला सुरुवात होणार आहे.
कानात नुसता.
खूप दिवसांनी भेटलेत मला लोक,
ज्या कोणी रसिक
हा ना,
महिन्यानंतर.
प्रेमिकांना
आणि यांच्यावर
महिन्यानंतर.
आणि भक्तजनांना हा डबलबारीचा
रागावलेलो आहे मी अजूनपर्यंत.
अरे हॅपी बर्थडे.
आस्वाद घ्यायचा असेल, त्यांनी मंडपाच्या उजव्या बाजूला बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हा, आणि कोमल हसते बघा आता कशी हसते लोक. Thank you so much, welcome. Chinese भेल आणून द्या.
चला, उशीर झालाय, वाजले किती?
तिला वरती सोडून आता ही लगेच आली खाली.
तर आम्ही किरणच्या घरी आलेलो आहोत, बट आमचा फ्रेंड फ्रेंड ग्रुप आमचे सगळे दुसरीकडे पाया पडायला, जसं मी दुसरीकडे गेलेली म्हणून.
ये माझ्याकडे. पापा जेवायला गेले. अरे ते बघ पापा इथे.
आणि रवी गेलाय खेडला आता पाय.
ती पण रडते रडते.
ही का ग अशी करते? ही काय आहे असं काय माहिती बुद्ध्या. ही का अशी करते? नाही तिला दादाने आणून
बाप्पा वेगळे आहेत ना हे स्वामी समर्थांचे.
हा
तू पप्पा, अच्छा. मस्त डेकोरेशन केलं, मस्त वाटतं.
हम्म.
हाच काढणार, चालू कर. या सगळ्यांनी या.
या काय फोटोग्राफर आहे का?
या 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 सब लोग
हर्षूला बोलो.
हर्षू हर्षू
या सगळ्या,
सगळ्यांचा
या सगळ्यांचा.
ये वहिनी
तुम्ही या ना.
आलता. हे थांब ना, नाव जोऱ्या चिपको.
चिपको चिपको
दिसतायत का बाप्पा? दिसतायत.
हे आम्ही कशा चिपकलो, या बघ कशा
बाप्पा दिसतील, बा बाप्पा दिसतील. या इकडे. सुट्ट्या सुट्ट्या एकदम.
सेन्सर आहे बा इथे.
सेन्सर पण आहे.
हा, तर बाटली लावल्यावरतीच बरोबर सेन्सर.
थायलंड वरून आणलेली किरणने.
आतोरे करते अशी करेल
भावले.
भारी आहे.
बोलवते.
आई शपथ, सिरियसली सिलिकॉन सिलिकॉन आहे तिचं
रडते रडते पण, हसते पण.
हा तिचं
दूध दूध पिताना तर पण आवाज काढते.
टेक्स्चर.
काय हा रडते बिडते.
हम्म किरणला सांगते ये ये.
हो रे, खरंच भारी आहे.
भारी आहे. ही घाबरत नाही छोटी. आणि ती बघ. आणि ही आणि हिचं नाव नाही ठेवली का?
नावं ठेवायची ना.
एक एक नाव.
तिचा चिंकी आणि तिचा मिंकी.
चिंकी चिंकी विंकी चिंकी विंकी.
रिंकू चिंकू.
दात पण आलेत तिला दोन.
चावते पण.
थायलंड लोक पोरींसारखेच केस आहेत.
मग चावते आता नाही, किरणने सांगितल्यावरच
चाव. अच्छा.
तिला बोलली ती चावते, पण लगेच तिने तोंडात बोट घातलं.
इथे कुठेतरी सेन्सर आहे ती.
आणि मग ती चावते खरंच.
हम्म.
मस्त एवढी भारी बाहुली फुकट घालवली ओल्ला.
आणि नाही चांगली ती ती दुधाची बॉटल नाही भेटत आहे.
मग त्याच्यावरतीच आहे का काय?
हा
वाह,
नाही, तो ते किट लावायला लागतो, तो डॉक्टरचा नाही का, तो लावायला लागतो.
डॉक्टरचा तो लावला, तो चेक
मग तो पण घालवला
आहे तो आहे.
केला.
बहुत ही
चांगला बघ.
आज ना
एक्सपेन्सिव्ह है फिर तो.
हा, एवढी कितीला?
बघू ना आपण.
एवढी एवढे सगळे फंक्शन्स आहेत तिच्यात तर.
दोन हजारच
दोन हजार रुपये.
हा.
मग ठीक आहे.
आपल्याकडे केवढी महाग असेल.
मग आपल्या इथे महाग असणार, तिथे काय स्वस्त आहे.
आपल्या इथे महाग आहे. मग आपल्या इथे महाग असतं थायलंडला. चला आता आम्ही
चल
ए, उलट
जातो.
जातो.
तिकडे महाग पाहिजे ना.
किरण,
आमचा एकच फ्रेंड आलेला आहे सर्कल मध्ये,
आपल्या हिशोबात तिथे
किरण
सागर.
चांगले असेल दोन हजार आपल्या
हा
चल.
यांच्या इकडे बावल्या बिवल्या
लवकरच सागरच्या लग्नाला जायचंय.
नको
कोणी केलंच नसते.
थांब ना,
अरे बाबा, काम आहे.
सगळे ऍक्टिव्ह ना
जेवायला तर चल.
चल ना जेवूया, चला
लहानपणापासून.
चला
हे तुम्हाला जायचं का आता?
ए थांब थांब
चला जेवूया.
जेवूया.
थांब.
का?
हा
ती फक्त घेऊन येतो तुझ्या. लाव आता कानाला.
कुणाच्या? माझ्या?
कोणाच्या?
हा
तिच्या आपल्या
तुझ्या तुझ्या अगं तुझ्या कानाला लाव आणि
तुझ्या कानाला लाव.
नाही.
चेक कर.
तिला
खरंच
हा
काय माहिती.
खरंच
हो.
हा लाव, अगं
हा अरे हो रे बाबा,
मलाच नाही.
लाव तू, काय टेन्शन नको घेऊ, चेक कर.
लाव तू कानाला लाव. हा तुझे चेक कर तिला.
तिला
डॉक्टर पण
मधीच मधीच.
हाय शपथ,
काय झालं बाळा?
हाय शपथ.
तिने रिॲक्ट केलं.
ओ my God,
face कसं झाला?
डेंजर आहे ब्रो.
बाबा
ओ
ते तोंडावर बोट टाक ना.
ओ बापरे,
काय होतंय?
बोट टाक तोंडात.
चावेल
काय होतंय बाळा, काय होतंय बाळा बोल.
हा विचार, बोल बोल, काय होत उजेड दे.
डॉक्टर कोण?
काय होतंय बाळा बोल.
कुठे गेली? काय
अ. <laughs> कसं वाटतंय?
बघ हसू नको ना जरा, सिरियसली घे ना, ती व्हिडिओ काढते.
हे तुझ्या तोंडावर बोट टाक.
रिअल बाळ आहे.
हे पडला बघ, हे पडलं बघ.
अरे
आता हा
आ
घे ना, कानाला लाव.
कानाला लाव दीदी.
जोरात
दीदी रिअल मध्ये बोल तिला.
रिअल मध्ये बोल ना जरा.
काय बोल,
काय होतंय बाळा बोल.
काय झालं? मम्मी कुठे आहे?
हा मम्मी
मम्मी तुम्ही सांगा काय होतंय तिला?
तू डॉक्टर आहे ना, तू सांग काय होतंय.
तू विचार ना, मग तिला त्रास होईल, मग बोले आ आ.
<laughs>
ती बघ, आ गा.
ती रडते नुसती. काय केलात तुम्ही?
काय झालं, काय पोटात दुखतंय?
सेन्सर वर आहे.
हा
सेन्सर
पोटात दुखतंय
थांब.
भारी आहे,
हे
काहीतरी, तुम्ही काहीतरी वेगळं खाल्लात म्हणून तिला दुखतंय.
दे इथे इथे दे ना.
भारी आहे. आईच्या खाली पण.
हो खतरनाकच आहे.
ओ भाई,
आता रडते बाबू.
नुसती रडते, हसते का नाही?
रडते का?
ती हसत नाही कधी.
असते पण
तोंडावर बोट टाक ना.
मला पण. अरे आ बस.
अरे ती दुधाची बाटली नाही, ती नाही का?
भारी आहे, भारी आहे, आवडली मला.
भारी आहे.
मी पण थायलंडला गेली ना तर मी पण ही बाहुली घेऊन येईन.
दुधाची बॉटल दिली तर हसेल वाटतं. हा.
थायलंडला गेल्यावर मी पण ही बाहुली आणि रोज खेळेन डॉक्टर डॉक्टर जो भी रहा.
जो भी लाना तो लाना.
आता आम्ही जेवायला बसलोय.
मस्त.
आज अधुरा अधुरा वाटतंय कारण की आमचं सर पूर्ण सगळे ग्रुप नाही, रवी, तुषार, नीला.
हा ना, म्हणून आम्ही शांत शांत आहोत.
हम्म आता आता आमच्या इथे बडबड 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 नुसती चालली असते जाम. गाईस, सगळ्या ठिकाणी आम्हाला जेवायला पण थांबायला सांगितलेलं आणि लास्ट होतं हे.
हा, पण आम्ही आम्हाला हा हे लास्ट होतं. आम्हाला फिरायचं होतं, म्हणजे सगळीकडे जायचं होतं. सो म्हणून सगळ्यांकडे जेवणं पॉसिबल नव्हतं. सो हे लास्ट होतं म्हणून इथे जेवलो.
हा, कारण की सगळे आता व्लॉग बघतील आणि बोलते आमच्या इथे नाही जेवले, तर असं काही नाही, सॉरी. बट इथे आम्ही आता वाजलेत पण टेन फॉर्टी झालेत आणि आता आम्हाला निघायचं. सागर आहे आमच्यासाठी वेट करतोय, तर आता आम्ही निघतोय कारण की घरून पण कॉल्स येतात, माझं पण.
पोट भरलं माझं.
पण रसमलाई आहे इथे.
अजून रसमलाई खायची आम्हाला.
येस, रसमलाई कोणाची तरी फेवरेट आहे. रसमलाई खाते आणि तिला खूप आवडली.
मला जाम आवडते.
असं पकड.
मला आवडतेच. आणि दीदीला नाही आवडणार कारण की डायरेक्ट हे दूध आहे.
तर मी खाते, मला दूध नाही आवडत.
पण मे बी टेस्ट टेस्ट पण छान आहे. डायरेक्ट दूध तोंडात. ही सहनच नाही करू शकत दूध. इतकं भारी आहे ना, मला तर जाम आवडतं.
लिटरली दूध.
त्याचं हे ते
हा, त्याची काय पिऊ पागल, ते दूध आहे.
हा तुला हे एकदम हे असं असेल ना, जास्त हेवी होत असेल.
मला दूध अजिबात नाही आवडत,
आणि मला आवडतं दुधाचे प्रकार,
पण आईस्क्रीम आवडतं, दही आवडतं आणि रसगुल्ला पण आवडतं, चमचम पण आवडतं, सगळं आवडतं, फक्त हे नाही.
आईस्क्रीमचे प्रकार आवडतात.
सो गाईज, इथे बघू शकता एवढे वाजलेले आहेत आणि आम्ही घरी आलोय. सोना आता फ्रेश वगैरे पण झाली, चेंज सॉरी चेंज वगैरे केला आणि मी आता फ्रेश वगैरे होते.
फ्रेश नाही झाली आहे.
आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला.
शेअर चव्हाण सिस्टर्सला.
आज खूप गणपती झाला, उद्या पण जायचं आहे तर तो पण ब्लॉग येईल, तर स्टे ट्यून.
उद्या मी नसणार आहे. चला.
यायचं असेल तर येऊ शकते, पण सोनलला काम आहे. तर चला बाय.